नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर आमचे सगळे मुंबईचे पाहुणे आलेले आहेत, म्हणजे माझी आई, मामी, परत माझी काकी, त्यांची मुलं. मी गावी घर बांधले, तुम्हाला तर माहिती आहे. दीड महिना झाला गावी घरच बांधवते मी. तर तिथे गणेश पूजा ठेवली मी छोटीशी, त्यामुळे हे सगळेजण आलेत. आणि एवढं काय म्हणजे कलर वगैरे झाला नाही आहे अजून घराचा, आणि माझं सध्या तेवढं बजेट पण नाही आहे, पण चार भिंती उभ्या राहिल्यात जेणेकरून हे सगळे तिथे राहू शकतात. तर आता हे सगळ्यांना खाऊन पिऊन झाल्यानंतर आम्ही सगळे रानात जाणार आहोत. सगळ्यांना रानात जायचं आहे. आणि रानात आल्या आल्या ह्या लोकांनी सगळ्यांनी करवंदाच्या झाडावर बघा लूटमार <laughs> चालू केली आहे, कारण की मुंबईला हे असं सगळं बघायला भेटत नाही आणि कोकणात आलं का कसा हा गावचा रानमेवा खाल्ल्याशिवाय कोण जात नाही. तर करवंद पण छान होती, गोड पिकलेली होती आणि हिरवी असली ना कच्ची तरी त्याची माहिती ना चटणी करतात. आमच्याकडे ना ओलं खोबरं, परत मिरच्या हिरव्या आणि लसूण टाकून मस्त अशी वाटतात. तर तुमच्याकडे कशी करतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हे सगळ्या सगळ्यांना आता रानात फिरायचं आहे आणि पाऊस पण थोडा थांबला आहे, पण मला भीतीच वाटत होती, कारण की रानात फिरायचं म्हणजे पाय स्लिप होतात वगैरे, त्याची भीती वाटते. तर सगळ्यांनी पण हट्टच केला, चल जाऊया म्हणून निघाले आता रानातच फिरायला. आणि रानात फिरायचं म्हणजे खूप जपून जावं लागतं, हातामध्ये एक काठी वगैरे तरी ठेवावी लागते, कारण की इथे वाघाची भीती नाही आहे. आमच्या इकडे पुण्याकडे खूप वाघाची भीती आहे. माझ्या सासरी तर कोकणात नाही आहे तशी वाघाची भीती, इथे पण सापाची विंचूची खूप भीती वाटते. आणि जंगलात रानात गेलं म्हणजे ते दिसणं स्वाभाविकच आहे, तर त्यासाठी हातात काठीही ठेवावीच लागते. आणि हा माझा भाऊ आहे, त्याला मी सांगते हळूहळू चाल, आजूबाजूला जरी झाडं असतात ना तरी त्यांना काटे वगैरे असतात. आणि ते तसंच झालं त्याला पण, चाललेले उड्या मारत मारत आणि त्याच्या हातामध्ये बघा काटा लागलाय बघा, आणि तो दाखवतोय पण काटा लागलाय म्हणून. म्हणून जाताना नेहमी जपून जा. ह्या पोरांना आजकालच्या माहिती नसतं रानात फिरायचं वगैरे, ज्यांना माहिती असतं, ज्यांना रस्ते माहिती असतात त्यांच्याबरोबर जायला हवं. तर माझ्या मिस्टरांना कसं इकडचं सगळं माहिती आहे, त्यामुळे तो घेऊन गेलेला त्यांना सगळ्यांना रानामध्ये. आणि इथे मस्त असे तो झाडं दाखवतात आंब्याची वगैरे, आणि सगळ्यांनी आंबा, परत आवळे, करवंद काय काय गोळा केलं आहे. आणि सगळ्यात मोठं गोष्ट म्हणजे भाज्या भेटल्या त्यांना, रानभाज्या. मला टाकळा भाजी खूप आवडते रानातली, खूप छान लागते. आणि आपल्या आधीच्या पिढीत पिढीतल्या ज्या गावातल्या महिला आहेत त्यांना रानभाज्यांची चांगलीच ओळख असते. ह्या रानभाज्या औषधी वनस्पती असल्यामुळे त्यांचा आहारात समावेश केल्यास आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणून आपल्या पुढच्या पिढीलाही रानभाज्या समजणे गरजेचे आहे. त्यामुळे आपण कधीही आपली मुलं वगैरे आली त्यांना ह्या रानभाज्या नक्की दाखवा. आणि ह्या खाल्लेल्या पण खरंच आपल्या शरीराला खूप छान आहे आणि म्हणजे आजार वगैरे होत नाही आपल्याला.
आणि पावसाचे दिवस म्हटलं माहिती आहे, आजार हे होतातच. आणि इथे बघा या मुलांची मस्ती पण चालू आहे. लहान मुलं असली की अशी मस्ती चालतेच. आणि खूप सारे असे टाकळ्याची भाजी आम्ही जमा केली आहे बघा, गोळा केली आहे. मस्त अशी हिरवीगार एकदम फ्रेश आहे बघा. गावाला आल्यावर हीच एक मज्जा असते की एकदम ओरिजिनल वस गोष्टी आपल्याला खायला भेटतात बिना केमिकलच्या. आणि हे म्हणजे निसर्गापासून तयार झालेल्या आहेत ह्या भाज्या, का कोणी लावलेल्या नाहीत तिथे. आणि हे बघा, हे कुत्रे आहेत ना आमच्या इथे असतात घरी, म्हणजे खेडला तिथे घरासमोर. माझे मिस्टर त्यांना बिस्किट वगैरे चपाती खायला घालतं, त्यामुळे हे बघा त्याचा पाटलाच सोडत नाही. खरंच माणूस विसरतो पण मुके प्राणी कधीच विसरत नाही. आणि आम्ही घरी वगैरे गेलो, फ्रेश झालो आणि आता परत तयारी करून निघालो. ते म्हणजे आमच्या गावातच इथे ना दस्तुरीच्या पुढे रिसॉर्ट आहे, तिकडे चाललो आहे रिसॉर्टला. आणि इथे आल्या आल्या ह्या लोकांची खूप धमाल चालू आहे, मस्ती चालू आहे बघा. सगळेजण नुसते मज्जा करतायत. आणि का नाही, आपण एवढं वर्षभर कामच करत असतो, जर गावी वगैरे गेलो तर आपण ही अशी मज्जा का नाही करायची? सगळ्यांनी मस्त मज्जा करायला पाहिजे. तुम्ही पण गेले का तुम्ही नक्की जा. आणि आमच्या इथे नदी पण आहे ना, नदीवर पण छान छान वाटतं जायला.
एक, दोन, तीन, ये.
आणि आमच्या घरातले ना सगळे एकदम एकदम फ्री आहेत, त्यामुळे असं काय नाही आहे का बाबा असं नाचू नका, हे करू नका, असे जुन्या विचारांचे कोणच नाही आहे आमच्या इथे, आमच्या घरामध्ये तरी. आणि लोकांचं काय, लोकं नावच ठेवत असतात, त्यामुळे आम्ही त्यांचा विचार करत नाही. हे बघा माझी आई, माझी मामी, काकी सगळेजण फुल मज्जा करतायत. आणि यांना सगळ्यांना मी जीन्स वगैरे घालायला सांगितलेली. का का लोकांना घाबरायचं, आपण कमवायचं, मग आपण का लोकांना घाबरायचं. आणि त्यांच्या पिढीत त्यां त्यांच्या वेळेस त्यांनी मज्जा पण नाही केलेली, नुसतं मूल चूल हेच होतं त्यांच्या नशिबी. मग आता आपल्याला बघायला भेटतं, आपल्याला एन्जॉय करायला भेटतंय, तर त्यांना का नाही? त्यांची हौस मौज आपण नाही करणार मग कोण करणार? त्यांनी पण आपली लहानपणी केलेलीच असते हौस मौज, मग आपण आपली वेळ आहे आता. तर हे सगळं झाल्यानंतर आम्ही मस्त असं आता फ्रेश झालो आहे आणि निघालो आहे, कारण की त्याच कपड्यांवर निघालो आहे आम्ही, चेंज नाही केले कारण की पाऊस खूप होता. आणि इथे ना एक हॉटेल आहे छोटं, शिवनारायण म्हणून. हे दादा आहे ना आमच्याच ओळखीचे आहेत, संतोष दादा नाव आहे त्यांचं, संतोष. खूप छान आहेत. आणि ना ते इतके छान आहेत ना, म्हणजे त्यांचे वडापाव वगैरे करतात ना ते असे असे नाही का करून ठेवतात. आपण गेल्या गेल्या ते लगेच फ्रेश भाजी केलेली असते पण गरम गरम करून देतात आपल्याला तळून, मस्त लागतो. आणि वडापाव इथं एक खाल्ला ना तुम्ही तर दोन तीन खाऊनच जाणार वडापाव, एवढी छान टेस्ट आहे. मी उगाच बोलायचं म्हणून बोलत नाही, पण तुम्ही कधी जरी त्या आजूबाजूला असाल ना, येऊन जा नक्की, ते खाऊन जा वडापाव, खूप छान. आमच्या लोक हे सगळे चहा प्यायला आले ते, पण सगळे बघा भुक्कड बघा, सगळे वडापाव खात आहेत, सगळे हावरटावानी बसलेत वडापावची वाट बघत, कारण की ते गरम गरम काढतात ना त्यामुळे. आणि ही आमची सगळी फॅमिली इथे बसली आहे आणि मी मस्त असा गरम गरम चहा मागवला आहे. मी शक्यतो चहा पित नाही आहेत, पण इथे आल्यापासून प्यायला लागले, गावाला आल्यापासून. आणि आम्ही घरी गेलो, फ्रेश झालो आणि बोललं रात्री लवकर झोपून, पण कसलं ही मुलं बघा दमतच नाही आहे, लुडो खेळत आहेत. आणि इथे टी व्ही वगैरे नाही आहे ना, त्यामुळे त्यांच्याकडे दुसरं हेच नाही आहे. आणि पण हे बरं आहे बघा, सगळेजण मिळून खेळत आहेत, त्यांचे वडील, त्यांचे मामा, काका असं मुलांबरोबर वेळ घालवत आहेत. हे किती छान वाटतं बघताना, खूपच सुंदर वाटतं हे दृश्य बघताना. तर आम्ही रात्री आणि ते खेळता खेळता लाईट पण गेलेली आणि गावाला माहिती आहे ना लाईटी जाण्याचं खूप प्रमाण असतं. आणि तेवढ्यात आमची नजर गेली आमच्या पाहुण्यावर, तो म्हणजे आमच्या घरात आलेला सुंदर असा काजवा. खरंच खूप छान वाटलं काजवा बघून, कारण की आम्ही ना काजवा महोत्सवला गेलतो. तो म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला सर्वात मोठा काजवा महोत्सव असतो. सह्याद्रीच्या कुशीत आढळणारा निसर्गाचा अद्भुत चमत्कार म्हणजे भंडारदरा येथे भरतो. खूपच छान वाटतो तो महोत्सव बघायला जायला. आणि काजव्याच्या चमकण्यामागील त्याचा मुख्य उद्देश त्यांच्या जोडीदाराला आकर्षित करणे आणि स्वतःसाठी अन्न शोधणे हा असतो. शरीरातून त्यांच्या शरीरातून जो प्रकाश निर्माण करणाऱ्या अशा जीवांच्या प्रकाशाला जीवदीप्ती म्हणतात. आणि आम्ही जिथे गेलेलो ना भंडारदराला, प्रत्येक झाडावर काजवा काजवा असं वाटत होतं की लायटिंग केली पूर्ण झाडाला. असं वाटत होतं जसं काय वर्षा राणीच्या स्वागताची तयारी की काय, अवकाशातील हे तारांगणच जणू धर्तीवर अवतरलंय. खरंच खूप छान वाटत होते हे काजवे बघून. तर हा काजवा काय आता लवकर जाणार नाही आमच्या घरातून. त्यामुळे तुम्हा सर्वांना माझा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.